प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत एम डी एम पोर्टलवर विद्यार्थी संख्या अर्थात एनरोलमेंट अद्ययावत करण्याबाबतचे एक पत्रक निर्गमित झालेलं आहे. या पत्रकानुसार आपल्याला आपल्या शाळेची पटसंख्या अपडेट करायची आहे. ती कशा पद्धतीने करायची याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती education dot Maharashtra dot G O V dot in he website open करा. M D M log in या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्या शाळेचा युजर I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करा. मी माझ्या शाळेचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन लॉग इन केला आहे. सर्वात अगोदर येणाऱ्या या मेसेजला सबमिट करायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचे वेगवेगळे ऑप्शन्स दिसून येतात. सर्वात अगोदर एम डी एम कसा भरायचा ते एकदा पाहून घेऊया. M D M daily attendance, M D M daily attendance या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची विंडो येईल, तिला क्लोज करा. सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा जो मेनू असेल तो मेनू सिलेक्ट करायचा आहे. दोन्ही एक ते पाच आणि सहा ते आठ साठी मेनू सिलेक्ट करा. त्यानंतर जे उपस्थित विद्यार्थी संख्या असेल ती उपस्थित विद्यार्थी संख्या तुम्हाला इथे द्यायची आहे. या पद्धतीने तुमच्या शाळेतील प्रेझेंट आणि शिजवलेले किंवा ज्यांनी अन्न खाल्लं अशा विद्यार्थ्याची संख्या टाकून आपल्याला हे दररोजच्या दररोज अपडेट करायचं आहे. लक्षात घ्या, जर तुम्ही एम डी एम भरत नसाल तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही. वापस येऊया आपल्या मुद्द्याकडे. आपल्याला विद्यार्थी पटसंख्या नोंदवायची आहे. त्यासाठी वरच्या बाजूलाच या ठिकाणी एनरोलमेंट नावाचा टॅब आहे, त्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमची सन दोन हजार चोवीस पंचवीसची जुलै महिन्यातली जी पटसंख्या असेल ती पटसंख्या इथे अपडेट करायची आहे. इयत्ता पहिलीसाठी जेवढे एकूण विद्यार्थी संख्या द्यायची आहे, जेवढे विद्यार्थी असतील ती सगळी पटसंख्या अपडेट करायची आहे. प्रथम ती अपडेट करा आणि नंतर ती फायनलाइज करा. जसं माझ्या शाळेतील जी पटसंख्या आहे ती पटसंख्या मी इथे नमूद करतो. त्यानंतर सहा ते आठची सुद्धा पटसंख्या तुम्हाला इथे द्यायची आहे आणि सर्वात अगोदर अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करा. Data saved successfully okay या ऑप्शन करा वरती क्लिक करा आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी फायनलाइज या ऑप्शनवरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुमची जी एनरोलमेंट आहे ती एनरोलमेंट तुम्हाला अपडेट आणि फायनलाइज करायची आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.